मा संतोषी वसतिगृहाच्या वतीने निधी संकलन उपक्रम संपन्न. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मा संतोषी वसतिगृहाच्या वतीने अनाथ मुलांना अनाथांची जाणीव होऊ नये म्हणून त्यांना मदत म्हणून निधी संकलन उपक्रम राबविण्यात आला. यावेळी अनेकांनी निधी संकलनकरिता मदत केली.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एकशे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी दरवर्षी मा संतोषी वसतिगृहाच्या माध्यमातून साजरा केला जातो. या मा संतोषी वसतिगृहाचे अध्यक्ष जयस्वाल दिदी आणि संजय जयस्वाल सर यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारे हा प्रजासत्ताक दिन दरवर्षी साजरा केला जातो. या अनुषंगाने आमच्या पूजा दिदी असतील, गैरवार दिदी असतील, आमचे डॉक्टर साहेब असतील, ही सर्व मंडळी दरवर्षी स्वतःहून या ठिकाणी येत असते. आणि या कार्यक्रमाचं मेन आयोजन म्हणजे करण्याचं कारण असं आहे की जे काही अनाथ मुली आहेत त्या अनाथ मुलींना सुद्धा असं वाटलं पाहिजे की आम्ही अनाथ नाही, त्यांच्यासाठी ही मदत म्हणून हा मदतीचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजनबद्ध केला जातो. आणि जी मदत झालेली आहे ती नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जमा झालेला निधी संकलन पूर्ण त्यांच्याकडे दिलं जातं. आणि त्या मुलींना आम्ही अनाथ नाही हे असं कळालं पाहिजे की त्यांनाही वाटलं पाहिजे की आम्हाला सुद्धा कोणीतरी पालक आहेत, आम्हाला सहकार्य करणारे कुणीतरी आहेत आणि त्यांच्यासाठी वही, पेन, पुस्तक जे काही साहित्य लागतं ते साहित्य देण्याच्या अनुषंगाने हा प्रजासत्ताक दिन अत्यंत सुंदर हा साजरा केला जातो. आपण पाहत आहोत की सबंध भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपल्या धर्माच्या पलीकडे सर्वोच्च शिखरावर नेणारा म्हणजे तिरंगा असतो आणि या तिरंगा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जो संविधान आपल्या देशाला दिलेला आहे, ज्याला आपण सर्व धर्म संविधान म्हणतो, त्या सर्व धर्माची जाणीव या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जयस्वाल दिदीच्या माध्यमातून, गैरवार दिदीच्या माध्यमातून, आमच्या पूजा दिदीच्या माध्यमातून मा संतोषी वसतिगृह हे दरवर्षी करत असतं. आणि म्हणून या ठिकाणी सर्व धर्म समभाव ही भूमिका जी महत्वाची आहे, राष्ट्रीय एकात्मता ही महत्वाची आहे, जे संविधानाला अपेक्षित आहे तेच अपेक्षित या ठिकाणी या संकलनाच्या माध्यमातून, निधी संकलनाच्या माध्यमातून केलं जातं. तेव्हा आपण नांदेड जिल्हा तर नव्हे तर नांदेड जिल्ह्याच्या बाहेरून जे येणारे काही विद्यार्थी आहेत, जे अनाथ म्हणतो त्या अनाथ विद्यार्थ्यांना कधीच अनाथ आहेत ही जाणीव होत नाही. ती अनाथांची जाणीव या ठिकाणी कधी त्यांना जाणवलेली नाही. ते मायेचं प्रेम देण्याचं काम, वडिलांचं प्रेम देण्याचं कार्य काम आणि ज्याला मावशी म्हणतो, काका म्हणतो, काकू म्हणतो, भाऊ म्हणतो, असे आप्तसोखे जे असतात आणि आप्तसोख्याकडून जे काही भेट मिळते तीच भेट या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मा संतो संतोषी वसतिगृहाच्या माध्यमातून जयस्वाल साहेब व गैरवार दिदी यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी केल्या जातं. तेव्हा या अनुषंगानं नांदेड जिल्हावासियांना या ठिकाणी मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मैं माँ संतोषी हॉस्टल की संचालिका सौ जायसवाल मैडम जयश्री जायसवाल। यहाँ पर मैं पिछले सात साल से प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में, छब्बीस जनवरी के उपलक्ष्य में अनाथ लड़कियों के निधि संकलन का कार्यक्रम करते हैं। मेरे पास जो भी बच्चे आती है, बच्चे आते हैं, वो सभी पैसे देते हैं, जो कि उनकी फीस एक लाख से ऊपर होती है। जहाँ पर किसी के पास उतना पैसा नहीं तो अपन कम ज्यादा करके लेते हैं। लेकिन जो आज का निधि होता है, ये हम सिंधुताई सपकाळ, उनके जो अभी हमारे बीच में नहीं, अनाथों की माँ हमारे बीच में नहीं रही और उनकी कमी महसूस न हो, ये उद्देश्य से हम वो निधि सिंधुताई सपकाळ के आश्रम में पूना में जाकर दिया है। गए साल का निधि, जबकि पूजा दीदी और गैरवार दीदी मेरे साथ थे, हमने वहां पर वो डोनेट किया है। यह साल का भी निधि उनको दे रहे हैं। उनकी बेटी सिंधुताई सपकाळ की बेटी को भी हमने इन्वाइट किया है, शायद वो शाम तक पांच बजे तक यहाँ पर आने वाले हैं। वो निधि उनके हाथ में सुपुर्द करेंगे। और ये प्रोग्राम शायद ये प्रोग्राम हम अकेले भी मना सकते थे, इतना निधि तो कोई भी गोडबोले भैया को बोलती थी, स्वामी भैया को बोलती थी, पूजा दीदी, मंगला दीदी को बोलती थी कि दीदी अपन या पाँच पाँच हजार रुपए देके पचास हजार रुपए, लेकिन ये इसका उद्देश्य नहीं है। मेरा उद्देश्य, हमारे सारे मैत्रिणियों का उद्देश्य, हमारे भैया का उद्देश्य है कि हर घर पहुंचे, किसी को देना पड़ता है, किसी को मदद करनी पड़ती है, यही इस कार्यक्रम का उद्देश्य है। पान खा के थूक देता है, चाय पी के फेंक देता है, लेकिन अगर तुम्हारा एक रुपए का निधि हो, एक लाख का मदद कहलाएगा। अपनी दुनिया में इतने सारे लोग हैं, करोड़ों जनता है, करोड़ों ने भी एक एक रुपया दिया तो एक करोड़ रुपए जमा होता है छब्बीस जनवरी के उपलक्ष्य में। तो मैं भारतवासियों से, जनता से निवेदन करती हूँ कि उनका एक रुपए का निधि करोड़ का कहलाएगा। एक बार फिर से आह्वान करती हूँ, प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में ये निधि दिया जाए। अगर ये निधि हमको सत्ताईस तारीख को देते तो हम नहीं लेते हैं, अगर पच्चीस जनवरी को देते तब भी नहीं लेते हैं। छब्बीस जनवरी को सुबह नौ से लेकर शाम छह बजे तक का ही निधि हम आ, जमा करते हैं और वो निधि हम सुपुर्द करते हैं। और एक बार भारत माता की जय बोल के आप जय।
भारत माता की, भारत माता की
जय श्री राम, जय माता दी।
जय। भारत
प्रजासत्ताक दिना निमित्त मैं यहाँ पे सभी को ढेर सारी शुभकामनाएं देती हूँ। जय श्री जायसवाल दीदी जो कार्य करते हैं हर साल, जैसा गरीब लड़कियों के लिए जो उन्होंने उन्होंने संकल्प लिया है कि छब्बीस जनवरी को दीदी हमको गरीब लोगों के, गरीब बच्चों के लिए संकलन करना है, तो हम लोग सभी लोग मिलकर जयश्री जायसवाल दीदी को सपोर्ट करते हैं। गैरवार दीदी, मैं, गोडबोले भैया, हम सभी भाई दीदी को मिलकर सपोर्ट करते हैं। जिसको लगा कि हम लोग भी कुछ करें तो आप लोग आकर छोटा सा एक दान की करिए, क्योंकि आपका एक रुपया दान एक लाख दीदी ने जैसा बताया है, हर कोई गरीबों को दान नहीं करता है, अपनी अपनी हिसाब से वो लोग करते हैं। तो छब्बीस जनवरी को इस साल जिससे भी हो सका वो लोग आओ, या तो अगले साल आकर यहाँ पे गरीब लोगों को दान करो। जय हिंद, जय माता दी, भारत माता की जय, भारत
जय।
माता की जय.
हा भारतीय प्रजासत्ताक दिन सर्व भारतवासियांसाठी सर्वांना शुभकामना देतो. आजच्या या पावन दिवशी मा संतोषी हॉस्टेलच्या वतीनं सर्व अनाथ बालकांसाठी निधी संकलन व कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे, कारण या कार्यक्रमाचं आयोजनच याच्यासाठी केलेलं आहे की आपल्या भारतामधील जे काही अनाथ बालक आहेत, निराधार बालक आहेत, मुलं मुली यांना प्रत्येकाकडून काही ना काही निधीचं एक प्रकारे त्यांना ती जाणीव व्हावी आणि त्यांना त्याची मदत व्हावी, यासाठी हा उपक्रम मी डॉक्टर संतोष कुमार स्वामी, आरोग्य संपदा होमिओपॅथिक चा संचालक आहे, शिवाजीनगर नांदेड येथे दवाखाना आहे. आम्ही सर्वजण सामाजिक उपक्रमातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या दरवर्षी आम्ही इथं साजरा करत असतो. पुनश्च एकदा या सर्वांना मी सगळ्यांना अभिनंदन करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.